हे दुर्दैव आहे की आमच्या शेतकऱ्यांच्या सगळ्या तरण्यापांड पोरांना अजूनही भावासाठी उपोषण करावं लागतं. मी सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये याच प्रश्नावर सिंदखेड राजाला जिजाऊ मासाहेबांच्या राजवाड्यासमोर उपोषण केलं. सरकारनं आमच्याबरोबर चर्चा केली. जो शब्द सरकारने दिला तो अजूनपर्यंत काही पूर्ण झालेला नाही आहे. एक वीस टक्के क्रूड तेलावरचं आयात शुल्क वाढवण्याच्या पलीकडं वेगळा काही सरकारनं भूमिका सोयाबीनच्या बाबतीत घेतली नाही. आज मी मला जसं कळलं की गाडगे पाटील या ठिकाणी सोयाबीनच्या प्रश्नावर उपोषणाला बसलेले आहेत, मी तातडीनं त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलो. आणि यांच्या तब्येतीला जर काही बरं वाईट झालं तर फक्त याच भागातले लोक नाही तर महाराष्ट्रातला शेतकरी यांच्यासाठी रस्त्यावर उतरेल हे सरकारला ठणकावून सांगायला या ठिकाणी आलेलो आहे. सरकारने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की प्रत्यक्ष बांधावरचा सोयाबीनचा उत्पादन खर्च, कापसाचा उत्पादन खर्च आणि सरकारने डिक्लेअर केलेला हमीभाव याच्यामध्ये प्रचंड मोठी तफावत आहे. हमीभावानं सोयाबीन खरेदी करू ही घोषणा आकर्षक जरी वाटत असली तरी प्रत्यक्षात तसं काही होणार नाही, कारण त्याला मॉइश्चरची अट घालणार. मॉइश्चर जेव्हा सोयाबीन येतं तेव्हा वीस पंचवीस असतं टक्के, दहा टक्के ते व्हायला दोन महिन्याचा कालावधी जावा लागेल, वाळू जावं लागेल. सोयाबीन कमी खरेदी करणार, व्यापाऱ्यांचं सोयाबीन मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये येणार, त्यामुळं हा जुमला आहे. मध्य प्रदेशमध्ये जसं सोयाबीनचं आंदोलन पेटलेलं आहे, जर का दोन दिवसामध्ये यांच्या उपोषणाची दखल घेऊन सरकारनं मार्ग काढला नाही तर मध्य प्रदेशच्या धर्तीवर या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि त्याच्यातून जे परिणाम होतील त्या परिणामाला सरकारला सामोरं जावं लागेल. वेळप्रसंगी आम्ही गावबंदीचं सुद्धा आंदोलन करायला मागे पुढे पाहणार नाही. जो सोयाबीन की बात करेगा वही गाव में एंट्री करेगा, नहीं तो हम गाव में आने नहीं देंगे, असं आमचं आंदोलन असणार.